तर लाडक्या बहिणींनो, आज जी बातमी आली सकाळ माध्यमामध्ये, ज्या बातमीनं सर्व लाडक्या बहिणी खुश होतील. बातमी तशी आहे ती म्हणजे एकत्रितपणे 3000 रुपये हप्त्याची. आजच्या बातमीनं मात्र सर्वांचे कान टवकारले आणि लाडक्या बहिणींना एक आनंदाचा स्पर्श झाला. कारण एकदाच 2 महिन्याचे पैसे येणार असतील तर मात्र लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. मात्र आता कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे येणार आहेत 2 महिन्याचे, कोणत्या लाडक्या बहिणीला येणार नाही, तर अपात्रतेची कारवाई कुठपर्यंत आलेली आहे आणि 2 महिन्याचे 3000 रुपये कोणत्या डेटला येणार आहेत, सणावाराचा आधी येणार आहेत का, बातमी काय सांगते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. यासोबतच तुमच्यासाठी काही छोट्या छोट्या टीप असतात ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार असतो, तेही तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचं आहे, जेणेकरून आनंदाच्या बातमीमध्ये त्याही लाडक्या बहिणीचा विचार केला जाईल ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म अपात्र आहेत. मात्र तुम्ही व्हिडिओला आणखीनही लाईक केलं नसेल तर लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा बातमी काय नेमकी सांगते. चला बातमीच्या मुद्द्यावर येऊ. बघा, लाडकी बहीण योजना ऑगस्ट आणि सप्टेंबर 3000 रुपयाचा एकत्र हप्ता येण्याची शक्यता. बघा, लाडक्या बहिणीचा ऑगस्ट आणि सप्टेंबरचा एकत्र हप्ता येण्याची शक्यता जी आहे साम टीव्हीने सांगितली आहे. कशामुळे सांगितलेली आहे बघा, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. 1500 रुपये दिले जाते हे आपल्यालाही माहीत आहे. ऑगस्ट 2025 मध्ये ऑगस्टचा हप्ता अद्याप जमा झाला नसल्याने ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता आहे. याबद्दल अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, परंतु सणासुदीच्या काळात विशेषतः गणेशोत्सवाच्या काळात कालावधीत हा हप्ता जमा होण्याची अपेक्षा आहे. बघा, सणासुदीच्या काळात म्हणजेच काय, तर गणपतीचा काळ आहे, गणपतीनंतर लगेच लक्ष्मी आहेत आणि ह्या सणासाठी जे आहे आपल्याला खर्च भरपूर लागतो. घरगुती सण असल्यामुळे लाडक्या बहिणींना यामध्ये जे आहे खर्च जास्त आणि दुपटीने वाढलेला असतो. कारण गणपतीमध्ये आपल्याला गणपती आणणे, 9 दिवस, 10 दिवस, 11 दिवस गणपती ठेवणे आणि यानंतर मात्र मध्येच जे आहे तर आपल्याला लक्ष्म्यासुद्धा येतात. त्या लक्ष्म्या आपल्याकडे 2-3 दिवस असतात. लक्ष्म्याला गणपतीला आपल्याला फराळाचं नैवेद्य, सगळ्या गोष्टी, किराणा वगैरे डबल लागतो आणि अशामध्ये जे आहे लाडक्या बहिणींसाठी 3000 रुपये भेटणं ही त्यांच्यासाठी छोटी देणगी असते. कारण जे लाडक्या बहिणींना 3000 भेटतात त्यामध्ये लक्ष्म्याला सजवण्याचं काम जे आहे लाडक्या बहिणी करू शकतात, तसेच गणपतीला सजवण्याचं काम लाडक्या बहीण करू शकतात, यासोबतच किराणामध्ये सुद्धा मदत करू शकतात असं सरकारला वाटणार आहे. बघा काय म्हणते साम टीव्ही, हे लक्षात घ्या. जुलैचा हप्ता 2025चा हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर म्हणजेच 9 ऑगस्टला जमा झाला होता. ऑगस्टचा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा हप्ता जे आहे हप्ता महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, शेवटच्या 2 आठवड्यात आता उरलाच किती आपल्याकडे, आता उरले तर जवळपास 6 दिवस, 6 ते 7 दिवस, ठीक आहे. परंतु आता सप्टेंबर महिन्यासह एकत्र येऊ शकतो. लाडक्या बहिणीसाठी ही पर्वणी ठरू शकते. बघा, आता संभाव्य तारीख त्यांनी काय दिली बघा, गणेशोत्सव सणाच्या काळात म्हणजेच काय तर 27 तारखेला गणपती बसणार आहे, 26 तारखेपर्यंत पैसे आले पाहिजे असणार आहे. 26 तारखेला हे पैसे आपल्याला आले पाहिजे, तरच हे पैसे आपल्या कामाचे येतात. बघा, म्हणजे सप्टेंबर 2025च्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात सुद्धा जमा होऊ शकतात, पण मला असं वाटते की ऑगस्टच्या 26 तारखेला जमा व्हायला पाहिजे, तर गणपतीचा सण आणि लक्ष्मी येतात. कारण जर सप्टेंबरच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात जमा होत असतील तर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की माझ्या माहितीप्रमाणे 27 तारखेला गणपती आणि मला वाटतं 31 तारखेला लक्ष्मी आहे. तर त्याच्यानंतर मग जर जमा होत असतील तर बघ आपल्याला जे आहे त्याचा जास्त फायदा होणार नाही किंवा फायदा होईल, मात्र लाडक्या बहिणीला तोपर्यंत ॲडजस्टमेंट करावीच लागते. बघा पुढे काय सांगतात बघा, लक्ष ठेवा. पात्रता तपासणी बघा, या योजनेतून 26.34 लाख अपात्र लाभार्थ्यांना हटवण्यात आले आहे. यामध्ये 14,000 पुरुष आणि 2200 सरकारी कर्मचारी यांचाही समावेश आहे. तसेच 42 लाख महिलांचे अर्ज निकषानुसार बाद करण्यात आले आहेत. बघा, आता लाडक्या बहिणींनो 42 लाख लाडक्या बहिणींचे पात्र आवेदन जे आहे ते अपात्र केले आहेत. साम टीव्हीने अशी बातमी दिली आहे, मात्र मी या बातमीची पुष्टी करत नाही, कारण आणखीनही टेंटेटिव्ह तपासणी चालू आहे, अपात्र झालेले नाहीत. बातमी जरी साम टीव्हीने दिली तरी माझ्या माहितीप्रमाणे आणखीन सुद्धा जे आहे फॉर्म व्हेरिफिकेशन चालू झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे फॉर्म व्हेरिफिकेशन आहे. मात्र एवढं नक्की आहे की प्रत्येक जिल्ह्यातून अपात्रतेचे नावं मोठ्या प्रमाणावर समोर येताना दिसत आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून जर तुम्ही बातम्या बघत असाल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातून सुद्धा भरपूर फॉर्म जे आहेत लाखांनी अपात्र झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. बघा, पुढचा मुद्दा बघा, यासोबतच हप्त्याची तारीख. सध्या दरमहा 1500 रुपये दिले जातात, परंतु मार्च 25 मध्ये ही रक्कम 2100 रुपये करण्याचा विचार सरकार करत आहे. म्हणजेच काय, मार्च 25 मध्ये नाही, मार्च 25 तर होऊन गेला, मार्च 26 असेल कदाचित. न्यूजमध्ये मार्च 26 सांगायच्या जागी मार्च 25 केला, मात्र मार्च 25 होऊन गेला तर मार्च 26 मध्ये जे आहे ही रक्कम डबल करण्याच्या ह्याच्यात सरकार आहे. डबल म्हणजे 2100. तर यासाठी सुद्धा माझी हरकत यांच्यासोबत आहे, कारण ही गोष्ट जी आहे माझ्या माहितीप्रमाणे डिसेंबर म्हणजेच दिवाळीनंतर इलेक्शन लागणार आहे आणि जर करायचंच असेल तर मात्र माझ्या माहितीप्रमाणे नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये जी आहे ही रक्कम 2100 रुपये होईल. बघा, हे मला असं वाटतंय, कारण ही रक्कम 2100 जर करायचं असेल तर योग्य काळ चालू आहे. आणि हे कशासाठी फॉर्म चेकिंग चालू आहे माहिती का? आत्ताच कशी काय जाग आली? कारण रक्कम वाढवायची आहे, रक्कम 2100 करायची आहे. म्हणजेच काय की जे खरोखरच अपात्र आहेत त्यांच्यातला पैसा फक्त इकडे गुंतवायचा. म्हणजेच काय तर आम के आम गुटलो के दाम असं म्हणणं. म्हणजेच ह्यांचा पैसा इकडे जर आला तर लाडक्या बहिणीसाठी वेगळ्या पैशाची तरतूद करायची गरज नाही आणि उर्वरित लाडक्या बहिणी 2100 रुपयाचा लाभ घेताल. सरकारचा शब्द खरा ठरतो. बघा, असं असते. यानंतर बघा, पात्रता तपासणी कशी आहे. 26.34 लाख लाभार्थ्यांना हटवण्यासाठी आली आहे. यामध्ये 14,000 पुरुष आणि 2200 कर्मचारी. हे तर पहिला मुद्दा. हप्त्याची रक्कम दरमहा 1500, ते हे पण पाहिला. हप्ता कधी, हप्ता तपासणी प्रक्रिया बघा, तर अधिकृत वेबसाईट लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट वर इन्स्टॉलमेंट अपडेट विभागात हप्त्याची तारीख तपासावी. PFMS portal payment status तपासणी. PFMS वेबसाईटवर बँक खाते क्रमांक आणि OTP टाकून माहिती मिळवता येते. आता अपात्रतेची कारणे सुद्धा त्यांनी दिली आहेत. मेजर कारणे जे कोणती आहेत तर अपात्रतेची ती सुद्धा दिली आहेत. बघा, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणं हे जास्त करून अपात्रतेची सर्वात मोठी कारणं आहेत. वार्षिक उत्पन्न, एका घरात तिघी जणी असणं, हे पण मेजर अपात्रतेची कारणं आहेत. सर्व सरकारी कर्मचारी असणं. बघा, कालचाच जो डाटा आलेला होता तो डाटामध्ये कालच 12,000 सरकारी जे आहेत महिला लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले होते. 12,000 लाडक्या बहिणींनी फॉर्म भरून इतके दिवस पैसे घेतले आणि त्या सरकारी होत्या. मात्र आता सरकारही संतापलं आहे. सरकारने सांगितलं आहे की तुम्हाला आता वेतन वाढच देणार नाही, तुमच्यासाठी तुम्हाला जे आहे चांगलीच पनिशमेंट देणार आणि वेतनवाढ थांबवणार असं सरकार विचार करत आहे. मग कसं आहे, तुम्ही सरकारी असून सुद्धा जर लाभ घेत असाल तर मग ही चूक तुमची आहे. नियम अटी तुम्हाला माहीत होत्या असं सरकारचं म्हणणं आहे. बघा, इतर सरकारी योजनांचा लाभ घेणे, चुकीच्या माहितीवर अर्ज करणे, म्हणजेच काय चुकीची माहिती टाकून अर्ज, हे तर प्रकरण खूप समोर येत आहे, तर चुकीच्या माहितीवरचे अर्ज करणे बघा. आणि यानंतर मात्र इतर सरकारी योजनांचा लाभ घेणे, चुकीच्या माहितीवर अर्ज करणे, संपर्क, काही शंका असल्यास 181 181 सध्या चालत नाहीये. अधिकृत माहिती बघा साम TV E सकाळवरची आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ह्या होत्या अपडेट. आता बघा तपासणीबद्दलची अपडेट, व्हिडिओ मोठा व्हायला नाही पाहिजे. तपासणीमध्ये सध्या जे आहे गती आलेली आहे, तपासणी होत आहे. आजच बातमी आली की दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या जे आहे दोन्ही डेप्टी सीएमच्या आपल्याला ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्याच पद्धतीने लाडक्या बहिणीचे फॉर्म अपात्र होताना दिसत आहेत. आता सरकारकडून एक नवीन अपडेट येणार आहे आणि ती अपडेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण सरकार आता एक परत अपडेट देणार आहे आणि त्या अपडेटच्या आधारे आता परत एकदा सगळ्या लाडक्या बहिणीला स्वतःला जे आहे सिद्ध करावं लागणार आहे. आणि ही आजची लेटेस्टची बातमी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देत आहे. व्हिडिओ मोठा होईल आणि ती समजून सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.